विधान परिषद निवडणुकीत आपल्या दोनच जागा निवडून येतील इतकंच संख्याबळ असतानाही महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार रिंगणात उतरवला होता. महाविकास आघाडीचा हा आत्मविश्वास फोल ठरलाय. आपले सर्व नऊ उमेदवार निवडून आणत महायुतीची तटबंदी भक्कम असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी दाखवून देत विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरील संभाव्य अपशकुन टाळला आहे. काँग्रेसची मतं फुटतील अशी चर्चा होती आणि आठ मतं फुटल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं शरद पवार यांच्या पक्षानं पुरस्कृत केलेले शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांचा पराभव झालाय. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे गेम कुणाचा होणार याची उत्सुकता लागली होती. महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या तोंडचं पाणी पळवलं होतं. यात महत्त्वाची भूमिका बजावणारे ज्येष्ठ नेते शरद पवार हे विधान परिषद निवडणुकीतही महायुतीला मात देण्यासाठी मैदानात उतरले होते. वर्षभरापूर्वी साथ सोडलेले पुतणे अजितदादा पवार यांना शरद पवार पुन्हा एक धक्का देतात का अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र झालं उलटंच. शरद पवार यांना अजितदादा पवार यांचे आणि उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांचे एकही मत फोडता आलं नाही. उलट काँग्रेसचीच आठ मतं फुटली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपयश मिळालं होतं. अपयशाचं खापर फोडण्यासाठी एक डोकं लागतं. महायुतीला मिळालेल्या अपयशाचं खापर अप्रत्यक्षपणे अजितदादा पवार यांच्या डोक्यावर फोडण्यात आलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात तसा लेखही प्रसिद्ध झालाय. भाजपाच्या काही नेत्यांनी अजितदादा नको अशी भूमिका जाहीरपणे मांडली, तर काही कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीतच अजितदादांच्या घड्याळ चिन्हावर मतदान कसं करायचं असा प्रश्न समाज माध्यमांवर उपस्थित केला. निकाल लागल्यानंतर महायुतीत अजितदादांची उपयुक्तता काय असेही प्रश्न उपस्थित केले गेले. भाजपाच्या काही नेत्यांनी अजितदादांचे तोंड देखले समर्थन करण्याचा प्रयत्न केला होता. या पार्श्वभूमीवर अजितदादांच्या उमेदवारांकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे दोघेही विजयी झाले. लोकसभेला सर्वाधिक जागा जिंकलेल्या काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला. मतं फुटल्यामुळं राज्यातील काँग्रेस नेत्यांचे विमान जमिनीवर आले. कोणते आमदार फुटले, यांच्यावर काँग्रेस काय कारवाई करणार याकडे आता लक्ष लागून आहे.